वर्षापासून हे या घंटागाडीचा म्हणजे वाशिम शहराची घाण साफ करतात 10-12 वर्षापासून. कोरोनासारख्या कठीण काळात सुद्धा यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सर्वांचं म्हणजे सुरक्षित ठेवण्यासाठी यांनी ड्युट्या केल्या. यांना 12-12 महिन्यापासून पेमेंट नाहीत. यांना पूर्व सूचना न देता काहीही कारण नसताना काढण्याचे कारण काय हे आमच्या समजण्यापलीकडे आहे आणि हे कोणाच्या दबावाखाली चालू आहे हे अद्याप आम्हाला समजलेलं नाही. जे काही असेल ते या सर्व कामगारांना आणि कामगाराच्या परिवारासोबत मी माझा पूर्ण शिवसेना, युवासेना तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू. 15 ऑगस्टच्या आत यांना जर कामावर रुजू केलं नाही तर त्यानंतर होणाऱ्या परिणामाला वाशिम प्रशासन आणि इथले स्थानिक नेते जबाबदार राहतील, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो. 15 तारखेच्या आत यांना जर कामावर घेतलं नाही तर होणाऱ्या कोणत्याही घटनेला प्रशासनच जबाबदार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.